Good morning friends, Seema's लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि इकडे आता सकाळची वेळ आहे, तर सकाळी सकाळी माझा चालला इकडे नाश्ता. चहामध्ये मस्त असे साजूक तूप लावून पाव शेकून घेतले होते, त्याचाच नाश्ता चालला होता. त्यानंतर बरेच दिवस झाले हे बुक्स आणि हे जे नोट्स वगैरे पुस्तकं होती ना, तर ती मला द्यायची होती गरजू विद्यार्थ्यांना. तर तेच म्हटलं चला आज आहे शनिवार आणि जाऊन येऊया म्हटलं. पण काय झालं ना की तिकडे मी निघाले खरं द्यायला, पण तिकडे विद्यार्थीच नव्हते आज, कारण त्यांना आज सुट्टी होती. आणि तिथल्या ज्या मॅम वगैरे आहेत त्यांचे जे क्लासेस वगैरे घेत असतात, तर मग म्हटलं बघूया त्यांना, एक तर उद्या रविवार आहे, उद्या पण सुट्टीच असणार आहे आणि सोमवारी वगैरे जाऊया म्हटलं. तर मग काय माझी फेरीच वाया गेली. मग म्हटलं ठीक आहे. नंतर मग घरी आले आणि घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारी. तर आज की नाही खास अशी रेसिपी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हा माझा दुपारचा स्वयंपाक चाललेला आहे. आपण ती रेसिपी संध्याकाळी करणार आहेत आणि ती तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. खूप इंटरेस्टिंग आहे. आणि बऱ्याच जणांना जर का ते नॉनव्हेज वगैरे खात नसतील तर मग त्यांना थोडंसं ते किळसवाणंच वाटतं. म्हणजे कोणाचंही बघा, जे खात नाही त्यांना थोडंसं ते किळसवाणं वाटतं, पण जे खातात ना नॉनव्हेज लव्हर त्यांना आवडीने ते म्हणजे बघायलाही आवडतं असं. तर ठीक आहे, आपण आता बघूया ती रेसिपी. आणि इकडे आता माझा चाललाय दुपारचा स्वयंपाक, त्यानंतर बाकीची कामं आवरणार आहे. आणि असं झालं ना की बऱ्याच दिवसानंतर मी लॉंग व्हिडिओ अपलोड करते, कारण थोडीशी कामाची माझी दगदग होती आणि थोडासा लोड जास्त होता माझ्या इतर कामांचा, त्यामुळे मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत होते. पण काय होतं माहिती आहे ना की नुसतेच लॉंग व्हिडिओ टाकायचे म्हणून टाकायचे काहीतरी त्यातनं, मला असं वाटतं ना प्रत्येक वेळी की काहीतरी नवीन तुम्हाला दाखवावं, त्यासाठीच मी काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. मग नुसतंच व्हिडिओ टाकायचं म्हणून टाकायचं असं मला आवडत नाही, त्यामुळे थोडंसं यावेळेस लेट झालं लॉंग व्हिडिओ अपलोड करायला. पण ठीक आहे, शॉर्ट्स व्हिडिओला पण तुम्ही भरपूर असं प्रेम देतात, भरपूर छान छान कमेंट्स टाकतात आणि छान वाटतं ते वाचून. तर असेच तुम्ही व्हिडिओ बघत राहत जा. आणि आता म्हटलं चला इकडे आता स्वयंपाक माझा आटोपला आहे, दुपारची कामं आटोपली आणि त्यानंतर म्हटलं संध्याकाळी ना अहो ना मस्त असे घेऊन आले होते खेकडे आणि त्यांचं चाललं होतं तुम्हाला दाखवते आता साफ करणं इकडे, कारण फक्त मोठे जे खेकड्यांचे अंगठे असतात ना ते फक्त ते काढून देतात, बाकीचं आपल्याला साफ करावं लागतं. तिकडून ते करून देतात पण पाहिजे तेवढं ते हायजीन नसतं, व्यवस्थित नाही करत ते. त्यामुळे मग इकडे ना त्यांनी आता घरी आणलेत आणि छान 3-4 पाण्याने स्वच्छ धुणार आहेत ते. तर इकडे आता बारीक जे अंगठे असतात ना खेकड्यांचे ते पण काढून घेणार आहे. याला आपण चिंबोरी पण बरेच जण म्हणतात. तर मीठ घालून जर का धुतले ना तर छान असे स्वच्छ होऊन जातात आणि त्यातनं जो वास येतो ना तो पण निघून जातो. त्यामुळे मग आता बघा हे वरचं जे त्याची पाठ असते ना खेकड्याची ती काढून घेतलेली आहे आणि ही सुद्धा खाल्ली जाते बरं का, खूप छान लागते आणि त्याने ना बरेचसे आजार वगैरे होत नाही. त्यातलं म्हणायचं झालं तर कावीळ वगैरे होत नाही त्याच्याने, तर ते चांगलं असतं. किंवा कावीळ झालेल्या व्यक्तीला जर काही खाऊ घातलं ना तर कावीळ लवकर बरा होतो, असं पण त्याचा फायदा आहे. आणि अशी जी पांढरी असते ना ती अजिबात घ्यायची नाही, ती खराब असते, ती टाकून द्यायची. त्यांचं चाललं होतं तिकडे साफ करणं. त्यानंतर छान असं धुवून वगैरे स्वच्छ घेऊन आले ते.
आणि म्हटलं चला आता वाटण वगैरे करून घेऊया म्हटलं. तर इकडे आता ना खोबरं मी भाजून घेते तव्यावर. छान कलर येईपर्यंत, आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि असं जवळजवळ आपल्या काळं वाटण असतं ना तसंच असतं, पण बऱ्याच जणांना ते जमत नाही. मी बऱ्याच ठिकाणी म्हणते की अरे तुम्ही कशी करता खेकड्याची भाजी, चिंबोरीची भाजी कशी करतात. आणि असं बऱ्याच जणांना म्हणजे मी जेव्हा पण करते ना बऱ्याच जणांना आवडते म्हणजे. तर म्हटलं चला आता तुमच्याबरोबर शेअर करूया म्हटलं. बरेच दिवसांपूर्वी पण एक व्हिडिओ टाकला होता मी, आता तुम्ही बघितला नसेल तो एखाद्या वेळेस, तर त्या व्हिडिओमध्ये पण मी थोडं म्हणजे शेअर केलं होतं खेकड्याची रेसिपी. तर इकडे ना आता कांदा कट करून घेते आणि खोबरं इकडे भाजत लावलेलं आहे, तोपर्यंत कांदा कट करून घेतला, तोही भाजून घेतला, खोबरं भाजून काढून घेतलं. आता इकडे मसाले घालते, धणेपूड घातले, जिरे घातले, हळद घालायची आपल्याला, लाल तिखट घालायचं आहे आणि त्यानंतर गरम मसाला पण घालायचा. इकडे एक टोमॅटो कट करून घातला आहे मी, त्यामध्ये कोथिंबीर पण घालायची आपल्याला, कढीपत्त्याची पानं घालते मी, फोडणीत काही टाकणार नाहीये, ती याच्यातच मी बारीक करून घेणार आहे. त्यानंतर मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपण फोडणी देणार आहे, तर इकडे मी आता पातेल्यात तेल घातलंय, त्यामध्ये आपल्याला हे वाटण आहे ते घालून द्यायचं आहे आणि छान फ्राय करायचं आहे. खूप छान होते अशी भाजी, तुम्ही नक्की करून बघा. आणि जे मिक्सरला वगैरे बारीक करून करतात ना, म्हणजे जे चिंबोरी असते ना ते मिक्सरला बारीक करून करतात, पण ते काही मला आवडत नाही तसं. तर इकडे आता मसाला छान फ्राय करून घेते आणि इकडे बघू शकताय मस्त अशी स्वच्छ धुवून टाकलेले खेकडे आहोंनी आणि मोठे मोठे अंगठे बघितले का, हे फोडून ना आपल्याला खायचे असतात बरं का. तर ते इझी फुटायला पाहिजे म्हणून त्याला बराच वेळ शिजवायला लागतं. आता मी सांगतेच तुम्हाला पुढे. तर इकडे आता छान अशी फोडणी देते मी आणि चांगलं तेल वगैरे सुटायला लागलं वाटणला की मग त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते खेकडे. इकडे दीदीचं पण अंडा करी करणं चाललेलं होतं. तर इकडे आता टाकलेले स्वच्छ धुवून घेतलेले खेकडे आपल्याला टाकायचे त्यामध्ये आणि मस्त सगळ्या बाजूने व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतलं की मग त्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इकडे आता पाणी घातलेलं आहे आपण आणि दीदीचं चाललं होतं तिची रेसिपी करणं. तर इकडे आता म्हटलं चला पाणी अजून घातलंय मी, म्हणजे आपल्याला हे शिजवून अर्ध करायचं आहे आणि जवळजवळ एक तास तरी आपण शिजवायचं आहे, म्हणजे ते इझी असे दाताने आपल्याला फोडता येतात. तर इकडे आता चाललंय ते माझं एका बाजूला आणि एका बाजूला मी आता इकडे इंद्रायणी राईस करणार आहे त्यासोबत खायला. भाकरी किंवा चपातीसोबत आपण खाऊ शकतो, पण मी इकडे इंद्रायणी राईस करणार आहे. आणि मध्येच इकडे दीदीचं पण चाललं होतं फोडणी देणं. त्यानंतर जी खेकड्याची वरची पाट असते ना, आपण ती काढून घेतली होती मग अशी मी तुम्हाला दाखवली, तर ती मी तव्यावर ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं मीठ घालून देते. आपण हळद पण घालू शकतो, पण मी फक्त मीठ घालणार आहे आणि छान त्याला पण हे करून घेणार आहे गॅसवर, म्हणजे भाजून घेणार आहे. त्यानंतर ते खूप छान लागतात चवीला. तर आहो ना तर खूप जास्त आवडत नाही, ते मीच खात असते.
तर इकडे आता बघा हे झालेत भाजून आणि असे काही दिसतात. त्यानंतर आपली भाजी पण रेडी झालेली, मस्त खेकड्याची भाजी आणि त्यासोबत राईस. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा पण आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.